नमस्कार, महाराष्ट्र भूमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. शिरूर तालुक्यातील पुण्यभूमी असलेल्या कारेगाव क्षेत्रात, औद्योगिक क्षेत्रातील ये AJ पार्लरमध्ये आपण येऊन पोहोचलेलो आहोत. तर जाणून घेऊया त्यांच्याकडूनच. मॅडम, आपण कोणता मेकअप करता ह्यांचा?
यांचा सिम्पल मेकअप चालू आहे. तसे माझ्याकडं म्हणजे ब्राईड वगैरे चे प्रकार असतात, त्याच्यामध्ये ते सिम्पल मेकअप. आता ह्या कायमच मेकअपला येतात, त्यांना सिम्पल मेकअप हवा होता म्हणून आपण यांचा सिम्पल मेकअप केलेला आहे. 3D makeup, HD makeup, water makeup करतो आपण. असे मेकअपचे प्रकार राहतात आणि सिम्पल मेकअपपासून सुरुवात करत लेडीज.
आणि अजून मेकअपचे कोणते कोणते प्रकार आहेत, म्हणजे नेमके करता तुम्ही?
ब्राईडला जसं मेकअप पाहिजे ना, नऊवारी लुकमध्ये आपलं साऊथमध्ये वगैरे लागतात, आपल्या महाराष्ट्रीयन जसं लुक पाहिजेत ना तसे मेकअप करून देते मी.
बाहेरून मागणी आहे का या मेकअपसाठी?
हो, खूपच खूप लांबपर्यंत मेकअपला जाते मी आणि खूप जणांना माझे मेकअप पण खूप आवडतात. त्यामुळं मला इन्स्टावरून कॉन्टॅक्ट करून माझे मेकअपसाठी मला बोलवलं जातात.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आपलं नाव?
जय आनंद मानसकर.
आपण कधीपासून मेकअपसाठी येत आहे इथं?
जवळपास मी यांच्याकडं 1.5 ते 2 वर्ष झाले येते. तसं मंथली जे काय असतं थ्रेडिंग, वॅक्स वगैरे त्याच्यासाठी यांच्याकडंच येते. आणि मेकअप वगैरे म्हटलं ना तर पहिलं हे आठवतात. लाईट मेकअप बेस्ट देतात करून, की जेणेकरून आपल्याला आरशात पाहिल्यानंतर वाव असं फील येते स्वतःला. त्याच्यामुळं पार्लर म्हटलं की यांचं नाव येतं. आणि बऱ्याचपैकी म्हणजे बऱ्याच फंक्शनला जायचं म्हटलं की यांच्याकडेच येते मी, कारण यांची सर्विस छान आहे, प्रोडक्ट पण छान वापरतात आणि सर्विस पण छान देतात.
आणि तुम्ही जेव्हापासून येता तेव्हापासून तुम्ही तुमच्यासोबत कोणी तुमच्या फ्रेंड वगैरे तुमच्यामुळे या पार्लरमध्ये आल्यात का?
हो, माझ्यामुळं म्हणजे विचारतात कुठे जातेस तू, मग मी सांगते AJ पार्लरमध्ये जातात. मग मला कॉन्टॅक्ट करतात, मी यांना करते. आणि जर ह्या बिझी असल्या तर वेटिंगला पण असतात माझ्या फ्रेंड, की ठीक आहे तुझी फ्रेंड जेव्हा फ्री झाली तेव्हा आम्हाला कॉल कर, आम्ही येतो त्यांच्याकडं. बरेचसे अशा माझ्या फ्रेंड आहेत ज्या माझ्यावरनं माझा मेकअप पाहिला की मग यांच्याकडे येतात की तू कुठे केला, मग AJ पार्लरमध्ये, की मग यांच्याकडे येतात. त्यांची सर्विस छान आहे, त्यामुळे मग कस्टमर लांबून इकडे येते.
अर्चना संतोष बुमकर.
तुम्ही या पार्लरमध्ये कधीपासून येता?
मॅडम, माझी ओळख त्यांच्याबरोबर 2 वर्षापासून झाली, कारण आम्ही फॅट वगैरे कमी करायचं काम करतो तेव्हा त्यांना मी अशीच भेटले होते, कार्ड दिलं होतं त्यांना, तर त्यांची माझी ओळख झाली आणि मी त्यांचे स्टेटस वगैरे पाहायला लागल्याच्या नंतरनं मला कळालं की यांचं म्हणजे मेकअप वगैरे खूप छान आहेत.
तर मी म्हणजे बाहेर जात असते, आहारातून आरोग्याकडे काम करते. म्हणजे फॅट वगैरे जास्त असेल तर कमी करायचं आणि योगा आणि खाण्यातून त्यांचा बदल करून आम्ही ते फॅट वगैरे कमी करतो फ्रीमध्ये. तर त्यातून आमच्या दोघींची ओळख झालेली. तर त्यांचे स्टेटस वगैरे पाहून मी खूप मैत्रिणींना सांगितलं, तर त्यांच्याकडे खूप माझ्या मैत्रिणी येत आहेत. आणि मी पण बाहेर फिरत असते तर गाडीवरती तर माझं पण म्हणजे त्वचा वगैरे खराबच होते जरा उन्हाने, तर मी त्यांच्याकडे येते एक महिन्याला. तर त्यांची खूप म्हणजे त्यांची कंपनी खूप छान आहे आणि त्या मेकअप वगैरे पण छान करतायत. मी नॉर्मली मेकअप करून जात असते त्यांच्याकडनं.
ओके. तर मॅडम आपलं नाव?
नमस्कार. ज्योती सचिन कोल्हे.
आपण कधीपासून या पार्लरमध्ये येता?
मी गेले 2-2.5 वर्ष झाले या पार्लरमध्ये येते.
काही रिझल्ट आपला?
रिझल्ट बोलायचं म्हणलं तर मी फर्स्ट टाईम माझ्या मुलीला घेऊन आली होती त्यांच्याकडे मेकअपसाठी.
हं,
तिचा मेकअप एवढा छान करून दिला ना, स्कूलमध्ये सगळे विचारत होते कोणी केला.
हं,
तेव्हापासून मग रेग्युलर माझे कस्टमर, वैयक्तिक मी जास्त मेकअप करत नाही, मला सवय नाही आहे, पण माझे जे कस्टमर असतात ना मी त्यांच्याकडे पाठवून देते.
हं,
माझं पण शॉप आहे क्लॉथचं, मी त्यांच्याकडे पाठवून देते.
हं, हं, हं,
खूप छान मेकअप करतात आणि कस्टमर्सशी त्यांचं मस्त बॉन्डिंग असल्यामुळे ना ते एकदम मस्त हे कनेक्ट होऊन जातात. नेक्स्ट टाईम त्यांच्याकडेच कस्टमर येऊन जातात.
हं, हं.
खूप छान रिझल्ट आहे त्यांच्या मेकअपचा.
ठीक आहे. नमस्कार. हे पार्लर आपण कधीपासून ओपनिंग केलं?
माझे नाव अश्विनी रोहिदास जाधव. माझ्या पार्लरला 4 वर्ष झाले. याआधी मी घरामध्ये म्हणजे सर्व्हिस देत होती कस्टमरला. तर कस्टमर मला बोलायचे, मॅडम तुम्ही एवढं छान मेकअप करता, एवढी छान सर्व्हिस देता, तर तुम्ही स्वतः पार्लर का नाही टाकत? तर मनामध्ये विचार आला, माझ्या मनामध्ये विचार आला, मी एवढा संघर्ष करते तर कुठंतरी माझ्या संघर्षाला यश पण आलं पाहिजे. माझी जिद्द होती स्वतःचं पार्लर असलं पाहिजे आणि ती जिद्द मला पूर्ण करायची होती, म्हणून मी स्वतःचं पार्लर टाकलं. आणि पार्लर टाकल्यानंतर बी आपण जिद्दीने पार्लर तर टाकले, पण आपल्यापर्यंत कस्टमर क्लायंट कसे आले पाहिजे, कारण की जागोजागी पार्लर असतात.
हो.
क्लायंटचं कसं असतं, आज इथं तर उद्या तिथं, पण एकदा जो क्लायंट आपल्याकडे येईन तो परत दुसऱ्यांदा आलाच पाहिजे, यासाठी मी खूप प्रयत्न करायची आणि क्लायंटला सर्व्हिस पण खूप छान प्रकारे द्यायची.
यातून तुम्हाला कसा अनुभव वगैरे आलाच असेल ना?
हो, अनुभव म्हणजे हे बघा, आपण ह्या बिझनेसमध्ये कोणता पण बिझनेस टाकायचा झाला ना तर आपल्याला आपले जुने दिवस आठवतात आणि नंतर मग ते दिवस आठवल्यानंतर आपण म्हणतो त्यातून आपल्याला पुढं जायचं आणि काहीतरी मार्ग काढायचा आहे.
हं, हं,
तर आपण काय करतो, आता माझ्याकडे क्लायंट आलेले आहे, ह्या क्लायंटला आपण सांगणार तुम्हाला माझी सर्व्हिस कशी वाटली, तर ही सर्व्हिस आवडली असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्यासोबत चार घेऊनच येणार ना.
हं, हं. हो.
तर त्या क्लायंटनी खरंच माझी सर्व्हिस आवडल्यानंतर त्यांच्यासोबत नेक्स्ट टाईम येताना त्या अजून दोघीजणी घेऊनच येत होत्या. हा माझा मोठा अनुभव म्हणजे.
म्हणजे तुम्हाला फॅमिलीचा सपोर्ट आहे?
हो, फॅमिलीचा मला फॅमिलीचा सपोर्ट आणि सगळ्यात जास्त माझ्या मैत्रिणींनी खूप सपोर्ट केला मला. म्हणजे आपण म्हणतो पण मैत्रिणीशिवाय आपल्याला संघर्षात पुढं आपल्याला संघर्ष करायचा, वर उंचाई गाठायची झाली तर आपली फॅमिली आपल्यासोबत कायमच असती, पण एक मैत्रीसुद्धा आपल्यासोबत असण्याला महत्त्व असतं. हो.
तुम्ही प्रॉपर या गावच्या का बाहेरच्या?
माझे गाव प्रॉपर मी जुन्नरमधली आहे, पण माझे माहेर बाबूसर आहे. पण बिझनेस आपण कसं व्यवसाय आपल्या कामामुळं आपण कुठं पण जातोच ना, तर त्यामुळे आम्ही इथं आलो कारेगावमध्ये आणि इथं येऊन मी माझा स्वतःचा बिझनेस उभा केला. घरातलं पण सगळं मी बघते आहे और बिझनेसमधलं पण सगळं मी बघते आहे. आणि मला लेडीजला एकच सांगायचं आहे, हार कधी मानायची नाही, जिद्द ठेवायची. किती संकटे आले ना तर जिद्दीने उभं राहायचं, कारण की आपले जे स्वप्न पूर्ण करायचं आणि ते स्वतः आपणच करायचं असतो. आईवडील आपल्याला शिक्षण देतात, काही गोष्टी समजून सांगतात, पण आपण आपल्याला शिखरावरती उंच शिखरावरती जायचं असेल, उंचाई गाठायची असेल तर आपण स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे. शिक्षणाचं काय नसतं, तुम्ही कोणताही बिझनेस करा, पण बिझनेस करताना व्यावहारिक ज्ञान आपल्याला आलं पाहिजे. व्यावहारिक ज्ञान असेल ना तर तुम्ही कुठं पण जाऊ शकता, कुठं पण उंचाई गाठू शकता तुम्ही.
नमस्कार मॅडम, आपलं नाव?
नमस्कार. मीना सुनील गवारे.
आपण किती वर्षापासून इथे या पार्लरमध्ये येता?
3 वर्ष झाली.
मॅडम, या पार्लरमधून म्हणजे तुम्ही मेकअप वगैरे करता, त्यातून तुम्हाला काय अनुभव?
अनुभव म्हणजे खूप छान आहे. जास्त काही मी करत नाही, पण केसांचं वगैरे करत असते आणि कधी कधी मेकअप करते. आम्ही दोघी जर सोबत जाणार असेल तर मेकअप करतो. मग अश्विनीचा मेकअप एवढा छान असतो की कळणार पण नाही की हा मेकअप केला आहे म्हणून. म्हणजे असं बटबटीत असं काहीच वाटत नाही. आता माझी भाषा अशी की मला नाही माहिती जास्त बरं का पार्लरमधलं, पण जेवढे मी बघते तिचे स्टेटस वगैरे बघते किंवा काही महिलांकडून मला रिप्लाय येतात, तुमची अश्विनी. आता मग अश्विनी म्हणजे कशी की माझी मैत्रीण, मुलगी, सगळं काही आहे. तिच्या प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक गोष्ट तिचं मला सांगणं किंवा तू अशी कर, तू तशी कर, ते पहिल्यापासून म्हणजे तिला खूप एक मोठ्या बहिणीसारखं ट्रीट करत असते ती, लहान असल्यासारखं. मग तशा तशा पद्धतीने तिचं इतकं प्रोग्रेस होत गेलं आहे. तर मग बायका मला सांगतात किंवा काही ऑर्डर पण असतील तर नाही, ही मोठी ऑर्डर आहे, मग ही आम्ही अश्विनीला, तुमच्या अश्विनीला देणार आहे, तुमच्या असं करून. आणि या कामाबरोबर अश्विनीचं सामाजिक कार्यात पण खूप मोठा सहभाग आहे. प्रत्येक ठिकाणी तिचा पोलीस स्टेशन माझ्याबरोबर प्रत्येक ठिकाणी सहभाग असतो आणि ती तिच्या कामातून वेळात वेळ काढून सामाजिक कार्य खूप करत असते. मग त्या सामाजिकाशिवाय तिचे कष्ट जर म्हणायचं ना तर इतके कष्ट केले 3 वर्षात, एखादा पुरुष पण तेवढे कष्ट करू शकत नाही आहे. आणि तिच्या कष्टाने तिने तिच्या नवऱ्याचं स्वप्न पूर्ण केलं आहे. तिचं पार्लर, आता तिचं दुसऱ्याही पार्लरचं ओपनिंग होईल, तिच्या घराचं म्हणजे मोठी बिल्डिंग बांधली आहे तिने. केवळ 3 वर्षात इतकं प्रोग्रेस करणं एका महिलेला खूप कठीण जातं आहे आणि ते तिने करून दाखवलं आहे. रात्रंदिवस उभी राहिली आहे. रात्री 11-11, 12-12ला म्हणलं तरी ती दिवसभरातून क्लायंटने फोन केलेला असेल आणि क्लायंट पण असे भेटले तिला की तिच्याच मेकअपसाठी ते रात्री 12पर्यंत थांबवू शकतात ते, तिच्याकडूनच सर्व काही करवून घेण्यासाठी. त्यातले प्रकार मी नाही सांगत बसत आहे, पण एक अश्विनीच पाहिजे म्हणून कुठले क्लायंट 12 वाजेपर्यंत थांबणार नाही ना. मग अश्विनी काहीतरी तर वेगळे आहे ना, म्हणून आपण तिला एक यशस्वी उद्योजिकेचं एक आपल्याला तिला पारितोषिक देणं भागच आहे. म्हणून मग मी तिला म्हटलं आहे की तू ह्या अवॉर्डसाठी एक कॅपेबल युवती आहेस, उद्योजिका आहेस, की तू कशी पुढे गेली ही मी डोळ्यांनी पाहिलेलं आहे पहिल्यापासून, म्हणजे गाळा घेण्यापासून ते आत्तापर्यंत बिल्डिंग होईपर्यंत. आणि एक मुलगा पण आहे तिला. मग आपला एक मुलगा जरी असला तरीसुद्धा आपल्याला किती कसरत करावं लागते. अशा तारेवरच्या कसरतीमध्ये अश्विनीने सगळं जिंकून दाखवलं आहे.
Okay, thank you madam.